वाहनाला अडकवलेली बॅग लंपास करून पोबारा केलेल्या चोरट्यास SANGLI विश्रामबाग पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून पंच्याऐंशी हजाराचा ऐवज जप्त करण्यात आला. याबाबत निवेदिता श्रीधर खिलारे, राहणार साई सृष्टी अपार्टमेंट, विजय कॉलनी, SANGLI यांनी दिनांक एक रोजी फिर्याद दिली होती. पोलिसांनी साहिल सलीम शेख, वय वर्ष सत्तावीस, राहणार शमा आर्ट्स बंगलो, शिंदेमळा, अभिनंदन कॉलनी, SANGLI यास अटक केली आहे. घटनेची माहिती अशी की फिर्यादी निवेदिता खिलारे या दहा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास विजय कॉलनी येथे किराणा दुक मालाच्या दुकानात गेल्या होत्या. त्यावेळी त्यांच्या दुचाकीत पर्स अडकवली होती. त्यामध्ये तेहतीस हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र तसेच रोख पंधरा हजार रुपये होते. फिर्यादी खिलारे यांचे लक्ष नसल्याचे पाहून चोरट्याने पर्स लंपास केली होती. दरम्यान पोलिसांना संशयित धामणी रस्ता परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने पर्स लंपास केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीचा ऐवज तसेच गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त केली. Bureau report, S B N Marathi, Sangli.